रामकृष्ण हरी माऊली. हा, दिंडी कोणची? पायी पायी दिंडी. <laughs> पायी पायी दिंडी.
अरे उतरल्या बायका मी पाहिलं. आमचा काढता का मग?
हा बोला माऊली, इकडे या. वाई तिकडे उभं राहा म्हणजे हा ही होईल. बोला माऊली, तुमचं गाव नाव?
गारगाव कोळगाव,
हा, तालुका तुम्हाला कोणचा आहे?
श्रीगोंदा नगर.
श्रीगोंदा, नगर जिल्हा. नगर जिल्हा, बरोबर आहे. तुम्ही पायी पायी करता
आम गाय होते ना आपले गेल्या बारे.
म्हणजे गाय घेऊन आलता तुम्ही वारीमध्ये?
हा, म्हणूनच मला काय नाही का नाही.
बघा, यंदा मग गाय आणली का यंदा? बरोबर आहे. मग असू दे. तुम्ही एकटा असता?
हा एक
बरोबर आहे. किती वर्ष झाले तुम्ही वारी करताय?
आता 13 वारे
13. ही 13 वारी.
हे झाल्या.
हा बरोबर आहे. चालेल, धन्यवाद माऊली.
वा,
आज मुक्काम कुठे?
आता हे काय पुढं
लोणंद. आज उद्या जोडीला असेल काही सोबत?
आज उद्या नाही, बाजूला वा.
नाही ना? बरोबर आहे. असू दे असू दे असू दे असू दे असू दे असू दे.
नाही, बाजूला वाजव.
मला मुलाखत द्यायची आहे का?
हा हा नाही, असू दे. चला. हा आपलं
हा येईन का काय?
म्हणायचं का अभंग आहे का आवड?
आता काय जोडीदार नाहीत ना, पुढं गेल्या बार बार पुढं म्हणेन.
एखादं कडवं पुढं बरं. हा चला, बोला माऊली.
आपलं घ्या मुलाखत.
येईन का माऊली आपलं काय?
हा हा सांगा.
महादेव त्र्यंबक आनंद, राहणार गंगाखेड, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
हा, परभणी जिल्हा.
हा, 1985 पासून वारी करतो मी.
बघा. हा, 1985. अरे वा.
हा हो.
हा, ही किती वारी आहे जवळजवळ?
आता ही 40 होत होती, पण ते लॉकडाऊन दोन कमी झाले.
40. बरोबर आहे. बरोबर आहे. हा बरोबर आहे.
हा, आतापर्यंत केली. दिव्यांग आहे, मग दिसत नाही मला.
बरोबर आहे. नजारा तुम्हाला पाहिजे थोडी म्हणजे चालण्यापुरती नजर आहे तुम्हाला.
हा, कमी आहे. हा हा हो, चालेल.
हा, चालण्यापुरती. तुम्ही एकटेच आहे?
नाही, आमच्या गावचे 100 लोक आहेत.
दिंडी आहे तुमची?
हा, दिंडी आहे.
कोणची दिंडी आहे?
4 नंबर रथाच्या पाठीमागं उकळीकर.
माऊलींच्या मागं.
हा, माऊलीच्या मागे.
हा, मग तुम्हाला सोबत आहे म्हणायचं माणसं.
हा हा हा.
बाकीची माणसं कुठे गेलेत?
बाकीचे पाठीमागे आहेत.
काय पुढे गेली?
काही पुढे गेले, कपडे धुवू लागली.
हा
हा, त्या व्यवस्थित आहे.
चला, एखादा अभंग आवड आहे का म्हणायची?
हो हो.
म्हणा.
कृपाळ उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार. न पाहे अतिकुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानाबाई. भलतिया भावे शरण जाता भेटी, पाडी तसे तुटी जन्मव्याधी. ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पाय वंदितसे. पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
बरं ते हॉटेल तुका नाथ राम की जय.
पंढरीनाथ भगवान की जय.
वा वा, धन्यवाद माऊली.
धन्यवाद.
आमचं येईन का काय? होय
येणार येणार, उद्या येणार, उद्या
पुढं टीव्हीला
नाही यूट्यूबला येणार.
सर, आपला चॅनल कोणता आहे?
यूट्यूबला आपलं डॉक्युमेंटरी टाकलं ना, येतं चॅनलचं नाव
हां.
खेडेगावात नाही यायचं कुठं पण.
सगळीकडे, कुठं पण. हा, कुठं पण येणार. जय हरी माऊली.
चहा बी घ्यायचा का मग?
हा काय नाही, झालं की चहा पाणी झालं.
चहा बी.
जय हरी. लागलं काय?
जरा चप्पल घासल्या आधी आदो त्यात लागले चप्पल.
हा बरोबर आहे. आजी तुम्ही आजो तुमचं गाव कोणचं?
गाव कुंडल, सांगली जिल्हा.
सांगली जिल्हा.
हा,
मग तुम्ही एकटेच आहे का?
एकटेच आहे.
बघा <laughs> सोबत कोण नाही काय नाही.
कोण कोण नाही, कोण नाही. आई सगळे माऊली आपण.
बघा आपलेच बरोबर आहे. आज लोणंद मुक्काम, आज उद्या.
आज उद्या दोन दोन मुक्काम.
हा, किती वारी तुमची?
ही 11वी 12वी असेल.
11-12 वारी. दरवर्षी तुम्ही करताय वारी म्हणायचं?
हो, प्रत्येक वर्षी करतो.
दरवर्षी एकटं असतं का?
एकटेच असतो.
बघा काय आळस बळस कटारा वगैरे
काय काय आळस येत नाही, कटाळ येत नाही, काय अडचण येत नाही.
मुक्कामाच्या?
पैसे पाणी खाया प्या सगळं मिळते.
बरोबर. मुक्कामाच्या ठिकाणी काय अडचण?
मग मुक्कामी ठिकाणी काय अडचण येत नाही.
हां
फक्त तुमच्या गाववाल्यांच्या पैसे झोपले नाही काय अडचण येत नाही.
हां,
परगावची टपरी झोपली की मग अडचण येत.
अडचण
टपरीवाली स्टँडमध्ये, रेल्वे स्टेशनमध्ये झोपले की मग अडचण येते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बाकी कुठं मग अडचण येत बाकी नाही कुठं.
बाकी नाही मग आपल्या आपल्या ग्रामीण भागात झालं की अजून धोका कमी.
हा, मोकळा बाहेर बाहेर कुठं बी चालते.
बरोबर
माऊली पैशी चालते वगैरे, पालात चालते, झाडाखाली चालते, गाववाल्यांच्या घरी चालते, कुठेही चालते.
बरोबर.
मोकळ्या म्हटलं तरी चालते, पण टपरी बशी म्हटलं की नाही चालत.
हां, तुमचा अनुभव मोठा आहे मग. 11 वर्ष 12 वर्ष म्हणजे. हा
अनुभव आहे.
बोला माऊली, आपलं गाव कोणचं?
आपलं गाव जालना जिल्ह्यामध्ये.
इकडे येतो बरं, जालना ना?
हो.
वाई थोडं मागव बरं, म्हणजे जवळ येईल बरं.
तालुका परतूर,
वाई थोडं मागवायचं, थोडं तिकडे मागवायचं, थोडं मागव बरं, थोडं तुम्ही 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 मागवा, म्हणजे काय होईल कॅमेरा आहे ना.
तालुका तालुका परतूर,
बरोबर.
तालुका परतूर, जिल्हा जालना आमचा.
जालना जिल्हा.
हो.
हां, तुमची वारी किती?
15 वर्ष आहे.
15 वर्ष. सोबत कोण कोण आहे?
मालकी नाही आणि पाहुणे आहे आणि आमच्या दिंडीमध्ये असतो आम्ही.
हां, पाहुणे आहेत. आणि हे? हां,
मला 15 वर्षाचा अनुभव आहे दिंडीचा.
दिंडीचं तुमचं नाव काय आहे?
रखमाजी आम्हाला क्षीरसागर.
हां, दिंडी नंबर
181मध्ये येतात पाठीमागं.
100 की माऊलींच्या पाठीमागं. बाबा कसं काय अनुभव तुम्हाला वारीचा?
आणि अनुभव 15 वर्ष चालू मी, मला माऊलीने काहीच कमी केलं नाही.
समाधानकारक काम आपलं?
समाधानकारक. मी माऊलीची वारी धरली तसं माझ्याकडे काही नव्हतं, म्हणजे होते बेजारी होती, तरी पण मी येत होतो दिंडीत.
समाधान, बरोबर. हां बाबा चुकवली नाही वारी
तो कोणीच नाही. 15 वर्ष झाली मी एक दिवशी जात नाही.
बाबा. फक्त कोरोनामध्ये वाय जरा तेवढं तेवढं सगळ्यांनाच.
करोना फक्त बंद पडा. हा, 2 वर्ष फक्त करोनामध्ये आलं नाही, नाही तर मी 15 वर्ष वारी सोडितच नाही.
बरोबर आहे बाबा.
आता इतकं तकलीफ चालायची पण तरी सोडित नाही मी.
<laughs> मग समाधान आहे म्हणायचं.
सगळे समाज देवानी माऊलीने आम्हाला काहीच कमी दिलं नाही.
आजी तुम्ही चालताय का वारी म्हणजे रोज?
हां, चालतं
रोज? बघा किती वय असेल आजी तुमचं?
वय किती वय?
80 वय असेल आजीचं. 80, बरोबर आहे.
हे आमचे मालकी येतात, हे आमचे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो,
चालेल चालेल. जय हरी माऊली, जय हरी, जय हरी.
जय हरी माऊली. येऊ मग.
हो,
काय माऊली याच्यावर टाकणार का काय?
हां,
मोठे मोठे टाकणार का काय?
यूट्यूबला येणार आहे, यूट्यूबला उद्या डॉक्युमेंटरी टाकायची, डॉक्युमेंटरी.
बरं बरं. कोणत्या याच्यावर? कोण नाही, कोण घ्यायला डॉक्युमेंट आहे?
हां, जय हरी माऊली.
जय हरिमाऊली.
बोला, आपलं नाव?
व्यंकू लक्ष्मण वाघमोडे, राहणार बांबुर्डी.
हां हां, तालुका, गाव, जिल्हा?
हा, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
सोलापूर जिल्हा. वा वा वा. <laughs> बर, किती वारी आपली?
आपलं 25वी वारी आहे.
25 वर्ष झालं वारी करताय.
हो, दिंडीमध्येच.
मग दिंडीमध्ये तुम्ही असता का? कोणची दिंडी आपली? दिंडीचं नाव?
दिंडीचं नाव आपल्याला नाही ते देणं ते.
बरं, म्हणजे दिंडी नंबर मागं पुढं माऊलींच्या राहता मागं पुढं असं आहे ना?
नंबर बी आपला आपण साधा. हा, मागं मोर असेल.
बर, आनंदाची वारी.
हा, आनंदाचा वारी. हो,
कसं काय अनुभव वारीचा?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर, समाधानकारक.
समाधान जीवाला, काही अडचण नाही.
काय अडचण वगैरे वारीमध्ये? बघा, राहण्यापिण्याची हां सगळी सोय होती.
हा, सगळं सोय होतंय, सगळं सोय.
<laughs> आता हे सोबत कोण कोण आहे ती?
हा, भागवत मी.
तुमच्या गाववालेच?
हा, आमच्या गावाले.
तुमचं बीड जिल्हा तुमचा? तुमच्या गावाला पुसद, यवतमाळ.
पुसद, यवतमाळ जिल्हा.
बघा, मोठं यवतमाळ जे आहे का नाही काय माहिती दिंडी.
हा, यवतमाळ जिल्हा.
तुमची कोणती दिंडी आहे?
103 नंबर.
103 नंबर स्वामींचा का?
3 नंबर, रामदास स्वामी.
हा, माऊलींच्या पाठीमागं.
हा, माऊलींच्या पाठीमागे.
तुमची तुमची दिंडी किती आहे?
हा, एकच. 103.
नाही नाही, वारी करायचं वर्ष 6वी वर्ष.
ही सहावी.
कसं काय अनुभव वारी?
हा, बराबर, एकदम आनंद आनंद आनंद.
समाधानकारक, आनंद आहे, काय अडचण येत नाही, काय नाही.
हा, काही काही अडचण नाही, काय नाही, काय नाही.
बरं, बोला सगळ्यांनी एकदा रामकृष्ण सगळ्यांनी म्हणा
हा, राम कृष्ण
राम की हरी राम कृष्ण राम.
रामकृष्ण.
हरी, राम कृष्ण हरी.
धन्यवाद. जय हरी माऊली.
एवढं काढा यांचं यांचं हा, अजून काढा, एक वेळा काढा.
आलं की आलं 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 की आलं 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 आलं. रामकृष्ण हरी. हा आलं.
लय वाऱ्या केलेला आहे त्याने.
होय बघा, आले की आले की आलं, येते लगेच आहे मध्ये.
हा हा, बरं.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सायकलवाली बघा, सायकलवारी, सायकलवारी. <laughs> जागा द्या. रामकृष्ण हरी माऊली. वारी. रामकृष्ण हरी माऊली. <laughs> माऊली किती वारी आहे? वारी कितवी?
बघा की 84 पासन.
84 झाली की 40? <laughs> जय हरी माऊली.
जय हरी जय हरी.
कोणची दिंडी आपली? दिंडी कोणची? हा, 67 नंबर. जय हरी माऊली, जय हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली. जय हरी, जय हरी माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. किती वारी माऊली? हा, बिन पायाचं म्हणजे अनवाणी, अनवाणी का? वा वा वा.